Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. ऐकावं ते नवलच! लिप स्टड खरेदी करण्यासाठी आईचे एक कोटींचे दागिने अवघ्या सातशे रुपयात विकले. लोक अनेकदा नकळत अशा चुका करतात ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होईल. अशीच एक घटना चीनच्या शांघायमधून समोर आली आहे. येथे एका मुलीने आपल्या आईचे मौल्यवान दागिने चोरून अवघ्या साठ युआन म्हणजेच भारतीय रुपयात सातशे रुपयामध्ये विकले आहे, ज्यामुळे ही घटना सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली. या दागिन्यांची खरी किंमत एक मिलियन युआन म्हणजे भारतीय रुपयामध्ये तब्बल एक कोटी एकोणीस लाख रुपये इतकी होती. लिप स्टड विकत घेण्यासाठी मुलीने हे दागिने अवघ्या सातशे रुपयात विकले. घरातून मौल्यवान दागिने गायब झाल्याचे मुलीची आई वांग यांच्या लक्षात आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. वैतागलेल्या वांग यांनी तात्काळ पुतुओ पब्लिक सिक्युरिटी ब्युरो अंतर्गत वानली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. मुलीने काही पैशांसाठी आईचे दागिने विकल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालं. मुलीने चोरलेल्या दागिन्यांमध्ये जेड ब्रेसलेट, हार आणि मौल्यवान रत्नांनी सजवलेल्या इतर वस्तूंचा समावेश आहे. संबंधित मुलीने हे दागिने बनावट समजले आणि स्थानिक बाजारपेठेतील जेड रिसायकलिंगच्या दुकानात विकले. वांग यांनी पोलिसांना सांगितले की, मी तिला दागिने का विकले असं विचारले आणि तिने सांगितले की त्या दिवशी तिला पैशांची गरज होती. मी तिला किती पैसे आणि कशासाठी हवे आहेत असे विचारले तर तिने सांगितले की मी एका मुलीच्या ओठावर पाहिलेले लिप स्टड मला हवे होते. पोलीस अधिकारी फॅन वागजिये यांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी मार्केटमधील सी सी टी व्ही फुटेजचा आढावा घेऊन मार्केट व्यवस्थापनाशी समन्वय साधला. त्या दिवशी दुकान मालक बाहेर होता.
पण आम्ही त्याच्याशी फोनवरून संपर्क साधला आणि पुढील कारवाईसाठी त्याला पोलीस ठाण्यात बोलावलं. नंतर हे दागिने शोधण्यात यश आले. मुलीने विकलेले दागिने वांगला परत मिळाले आहे. पण एक मात्र नक्की की अवघ्या सातशे रुपयात एक कोटींचे दागिने विकणं म्हणजे हा सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरला आहे. नेटिझन्स म्हणतायत चीनमध्ये काहीही होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.